सुधारण्याची क्रांती घडवली त्या दिवशी महात्मा यांची जयंती होती <gauche> आज निर्णय करतोय मी मध्ये फाटले कुटुंब निर्णय करते आपण सगळे जण करू नाराण फेड करणारे सर्व कार्य आज निर्णय करतोय बघा ज्यांनी आपल्याला देशाला व्यवस्थेची राज्यघटना घेऊन दिली हे परंतु भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची म्हणजे हे सगळे योगायोग होत आहे की स्वतः म्हशी पाटील साहेबांनी कधी कोणताही निर्णय करायचा झाला तर जनतेला कार्यकर्त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय निर्णय केलेला नाही साहेब पहिल्यांदा शेखर म्हणून मध्ये जात असताना सगळ्यांना विचारात घेतलं या शिवरत्न नव्यावरच विचारात घेतलं आणि मग प्रवेश केला तीच आपण दोन हजार एकोणीस साली तुम्हाला सगळ्यांना विचारून घेतले मी आज सुद्धा मोठे पाटील परिवार तुम्हाला विचारल्याशिवाय कोणता निर्णय घेणार दोन हजार एकोणीस साली पक्षाने आदेश दिला की दुसऱ्या दिवशी मोठे आपल्याला सगळ्यांना सांगितले आपल्याला काम तुम्ही काही प्रश्न विचारला नाही आपण एका उमेदवाराला निवडून दिलं एक याच शेवटला द्यायच्या एवढ्या याच ठिकाणी आणि आपण एक लाख सोळा हजार मताने निवडून दिलं त्याच्या पाठोपाठ कधी नवे ते सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये आपले जिल्हा परिषदचे माळशिरस तालुक्यातले आठ सदस्य कोणतंही पद न घेता भारतीय जनता पार्टीला आपण पहिल्यांदा जडतेच्या स्थापने पहिल्यांदा सत्ता अनुभव कायदेशीर कारवाईला पुढे गेले इतिहासात नोंद झाली माळशिरसला आपण आमदार गेला पंढरपूर या मिळाल्या सुद्धा आदरणीय दादाऱ्या कार्यकर्त्यांनी पोटनिवडणुकीत आम्हाला निवडून दिला पक्षाने ते कार्यक्रम आपण सगळ्यांनी राबवले ते सगळं करत असताना मला आवर्जून सांगायचंय दादा खासदार असताना खासदार नेहमी काय असतो प्रत्येक गावाला ओळख इथं जमलेल्याच सांगत तुमच्या गावात एक ना एक काम करेल विरोधी पक्षात राहून त्या विभागाच्या मंत्र्यांकडून कसं काम करून घ्यायचं हे मोठ्या दादा साहेबांकडून करून दाखवलं आज मोठी बातमी मला सातारा गाववरून जाणार म्हटलं असता जाणारा लाखोचा रस्ता हे सगळे सिमेंट रस्ते प्राथमिक मार्ग नॅशनल मार्ग उन्हाच्या काळात मंजूर झाले मोठे दादा जेव्हा खासदार होते गडके साहेबांना आपला प्रयत्न आज श्रासना प्रेरित असते त्याच्यानंतर दादासाहेबांनी सरकार म्हशी अभिनेत शतक महोत्सव विजय केला विजय महत्वाची क्रीडा संस्कृत होती ब्रिटिश काळापासून असलेली लोनक मंडपूर्वची मागणी केली ज्यावेळेस राज्यसभेचे खासदार होते राज्यसभेमध्ये राज्यसभेच्या कामकाजात मतल्य त्या राजकार्याला मंत्री होत्या त्यावेळेस मागणी केली होती त्यानंतर मोठ्या जणांनीही पाठपुरावा केला आणि प्रशासनांनी केला साहेब एवढाने त्यावेळेस सगळ्या बसीच्या जयंतीला अशा सेवा लागू जाते म्हणून सुरेश प्रभू साहेबांनी त्यावेळेस घोषणा केली नाही परंतु त्या भाषणास नाही प्रगती की आम्ही ह्याला नक्कीच विचारतो आणि बजेट होत नंतर बजेट मध्ये शेवटचा रेल्वे बजेट होतो त्यानंतर एकंदर प्रोजेक्ट सुरू झाले त्या प्रोजेक्ट मध्ये सुरेश साहेबांनी एक हजार कोटीचे तर आणि शंभर हा एक दिले आपल्या मत्रासात वेगवे बोलत होत म्हणजे वर्षाला एक लाख रुपये <सवदयों>

फरा हजार फोटी आणले असं बोलत होत नाही तुम्हाला एक मोठा कोणाला हा ह्याला राजनामासाठी दिसलं माहिती रणजित मला सांगितलं अरे भैया आपण लोकांसाठी आणि वयस्टर माणसासाठी एस टी एम आहे हिराबोली म्हणजे आपल्या मतदारसंघात ही रामोली पण मी प्रत्येक तालुक्यात गेलो प्रत्येक तालुक्यात जाऊन आपण त्यांना तपासल्या केल्या वेळ तुमच्याच कार्यात गेलं काही दिवस वेळ गेलो केंद्रात चांगलं सामान आलं माझ्यात काही लोकांच्या धरण चांगलं नंतर ह्या महाशयाने शिरोला फोन लावला बिलिओला फोन लावला प्रत्येक तालुक्याचा श्राम अजून सुद्धा सांगितलं तोडर आहे त्या आपण लोकांना त्या सुद्धा त्या त्या स्थानिक आमदारांनी आपल्या सगळे विरोधी आमदार आहेत त्या सगळ्या आमदारांनी सांगितले की एक सुद्धा वाटायला नाही सायक्य वाटायचं झालं तर आमचे राजकीय वाटायचे सगळ्या शोधीने त्या सगळ्या अमेरिकांना फोन लावला आमचे राजकीय नाही झालं उन्हासाठी आले तर गोर बरसाठी आले अजून कोणी वाटलंच नाही कोण मध्ये कोण कोणतं आणि एक लाख रुपये गेले मला हे समजत नाही निर्णय योगाच धरण मंजुरी करायची ऐंशी निर्णय सोबत प्लेसटी इशू केला म्हणजे धरण मंजूर करून काम गांधी कामाची मदत काही लोकांनी आणि आपल्या सगळ्यांना माहितीये की विदर्भात जेव्हा अनुशेष मिळाला तेव्हा पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्यांची घटना राज्यपाल यांनी घटना अनुषेस दूर झाल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातली काम चालू झाली लाख मत ज्या माणसाला का होत की मोठ्या दादांना त्या व्यक्तीला घेऊन रणजी राबांना त्या बैठकीला घेऊन जायचं इतला आमदार घेऊन जायचा तर गेले नाहीत बैठकीत चव्हाण आमित राबांचे राष्ट्रवादी आमदार पक्षात आली मध्ये आली माहिती विरोधी पक्षाचे आमदार घेऊन त्याच्या आधी काम महाविकास आघाडीचं असताना तुम्ही सगळं काय तयार करून ठेवल्या

कृष्णाच्याऐवजी कृष्णा घड काय बसेल असा निर्णय गोष्टी केवळ मोठे गोष्टीच क्रेडिट नाही म्हणाला पाहिजे म्हणून सगळं काढायचं पदाधिकारी आपल्याला सुद्धा प्रत्येक गोष्टी घ्यायचा काय दिसलं थांबणार मटले नाही ती लागली ज्यांनी मटर लागले नाही ती दिवाळीच्या पार्वजला मी इच्छा व्यक्ती मला खासदार ते माझ्यासाठी मीच लोक आहे मी लोक राहिलो सगळ्या संघामध्ये केरम महाराष्ट्र कायकर्त्यांनी आपल्याला त्यांची उमेदवारी जाहीर मग म्हणलं गरीब असू काय गरज नाही थोडं परंतु महाराष्ट्रात तालुक्यातल्या जनतेने तसंच म्हाडा लोकसभा मतदारसंघातले जे कार्यकर्ते आमच्या आजोबांपासून आपल्यापर्यंत जे प्रेम करतायत तर प्रत्येकाने मोठे दादांना दादांना काय सुरू केलं घ्यायला आमच्या गावात पाठवले आम्हाला बोलायचं मग दादांनी सांगितलं सगळ्यांनी मोठ्या दादांनी सांग जावा <laughs> प्रत्येक गावात जावा आणि लोक काय म्हणते ते ऐकून घ्या मी प्रत्येक गावात गेलो आता आजोबांपासून सगळ्या म्हणजे बसून दादा म्हणजे दादा यांनी प्रत्येक गावात आपआपली वजा असताना ऐक गेलं तिची उजळी करून घेतली आपण ते केलं ते केलं घरात वाक्याने बोलले ज्या विषय बोलत नाही परंतु सगळ्यांनी आठवत करून दिली एका गावात मला पोडा हेच नाही उभा राहणार असं तर गावात नाही तरी आहे नाही या सगळ्या ठिकाणी बसणार नाही बरोबर मागायचं आणि दादांना पण सांगितलं जायचं असलाच वाटला सुरुवात मी सगळ्यांच मोठे दादांना सगळे सांगतो कुटुंबाचे आम्ही सगळे सांगतो दादा आम्ही त्यानंतर जेरणा सांगायला सुरू होते बऱ्या सांगितलं सांगितले सांगितलं दुरास कारण ते काय जे नाही सांगायला सुरू केलं आणि अशी परिस्थिती काय आहे सांगा एवढे घटना शेतकऱ्याच्या ऐकायला मिळालं मग ते अनिश्चित ठरवलं की आता माझ्यासाठी नाही मला उभं आहे जसं मागा तुम्ही सांगितलं त्या गावात की कारभारी घरचा चांगला लागतो कारभारी नीट आपल्या का इतर नेट या सोलापूर जिल्ह्यातील आणि माडा लोकसभा मतदारसंघातील लोकांना चांगला कारभारी पाहिजे चांगला कारभार करण्याच्या दृष्टिकोनातून सरकार मशींनी पण शिकवून दिली आणि मोठ्या दादांनी पण दिले त्यामध्ये कामं कशी करायची आणि वेळ कसा はい、お<ス>めえ、お二人。<ス> मागच्या वेळेस पवार साहेबांना मागच्या वेळेस पवार साहेबांना तुम्ही सोडून गेला असा प्रश्न विचारला त्याला उत्तर निध्याची गरज नाही साठ पासष्ट वर्षांमध्ये आणि का एकामेकाचे दोस्ती आणि दोन बन काय करतो सगळ्यांना माहिती आणि मेहबूबाई का दोरावा झाला मेहबूबाई मागायचे सांगून टाकलेलं आणि लोकाही दोषाना सगळ्या राज्याने बघितल्या साहेबांसहानस कुमार शिंदे साहेबांसर राजे बोलत नाही कारण आपल्या म्हणता तुम्ही बरं घर बसलेला आपण सोळा तारखेला माणसाला मला आज उत्तर द्यायचं एका माणसाला आपण त्याला निवडून देत आहेत मांडळ्यात एक प्रश्न विचारला सत्तर पंच्याहत्तर वर्षात काय विकास झाला तिने या पाच वर्षात केला मी फक्त अडीच वर्षात केला हा मी फक्त एक लोक दादाच्या सांगण्यावरून इथं जेवढी बसले ना, दे ना दे त्या सगळ्याने एका रात्रीत तो लांबला त्या आणि तुला एका रात्रीत तुझं पार्सल बोलतो तुम्ही जे कुटुंबावरती ती एक प्रेम करता सगळ्या वर्षी आदरणीय मोठे दादा याच्या विचाराला याच्याला संस्कार आला एवढा देणार नाही लवढच सांगतो やっぱり。